नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक पाच दौंड म्हणजे मित्रांनो S R P F गट क्रमांक पाच Cut off List लागलेलं आहे. आता इथं cut off list S R P एफचं जे पण कट ऑफ लागत आहे ना मित्रांनो, सर्वात हाय कट ऑफ लागत आहे ओपन कॅटेगरीचा, तर सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, पंच्याण्णव असंच कट ऑफ लागत आहे. तर संपूर्ण कट ऑफ आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर S R P F गट क्रमांक पाचला पण ओपनचा जो कट ऑफ लागलेला आहे ना मित्रांनो, तर सत्त्याण्णव मार्कावर लागलेला आहे. आणि बाकीचे जे पण आहेत S C, S T, V J N T हे पण नव्वदच्या वरच कट ऑफ आहे मित्रांनो. तर संपूर्ण कट ऑफ आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. इथं तपशीलमध्ये वर त्यांनी कास्ट दिलेले आहे, त्याच्याच खाली जागा दिलेली आहे की कुठल्या कास्टला किती जागा आहेत आणि त्याच्या खाली कट ऑफ लागलेला आहे. ओके, तर आपण टप्प्याटप्प्याने बघूया. तर सर्वात अगोदर आपण एस सी प्रवर्ग बघूया. एस सी एस सीसाठी तीस जागा होते, सर्वसाधारण कट ऑफ एकोणनव्वद, खेळाडूसाठी चौऱ्याऐंशी, प्रकल्पग्रस्त पंच्याहत्तर, भूकंपग्रस्त एकोणसाठ, गृहरक्षक दल म्हणजे होमगार्ड सहासष्ट, अनाथ असेल तर सत्तावन्न. तर अशा प्रकारे एस सीचा हा कट ऑफ लागलेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे एस टी. एस टीसाठी जागा होते सोळा, तर सर्वसाधारण एक्क्याण्णव कट ऑफ, खेळाडू त्रेसष्ट, प्रकल्पग्रस्त त्र्याऐंशी, होमगार्ड एकोणनव्वद, अनाथ असेल तर सत्याहत्तर. तर एस टीचा कट ऑफ आहे मित्रांनो हे. पुढचा प्रवर्ग आहे व्ही जे ए. व्ही जेचा कट ऑफ तुम्ही बघू शकता मित्रांनो, पंच्याण्णव मार्कावर लागलेला आहे, सात जागा होते तर सर्वसाधारणसाठी तर पंच्याण्णव कट ऑफ लागलेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे N T B. N T बीसाठी सहा जागा होते, इथं पण एक्क्याण्णव कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. किती? एक्क्याण्णव कट ऑफ लागलेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे एन टी सी, आठ जागा होते, तर सर्वसाधारण कट ऑफ पंच्याण्णव कट ऑफ लागलेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे N T C. N T C पाच जागा होते, सर्वसाधारण इथं पण पंच्याण्णव कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे S B C. S B सीसाठी पाच जागा होते, तर सर्वसाधारण एक्क्याण्णव कट ऑफ लागलेलं आहे. कट ऑफ तुम्ही बघू शकता मित्रांनो, जबरदस्त कट ऑफ लागलेलं आहे. बाकी तर कोणाला जागाच नाही आहे. आणि एन टी सीला अनाथसाठी त्र्याहत्तर कट ऑफ लागलेलं आहे, ते मी तुम्हाला सांगितलं नव्हतं. तर पुढचा प्रवर्ग आहे O B C. O B सीसाठी चव्वेचाळीस जागा होत्या, तर सर्वसाधारण त्र्याण्णव कट ऑफ लागलेला आहे. किती? त्र्याण्णव कट ऑफ लागलेला आहे सर्वसाधारण. तर खेळाडू असेल तर एकोणसाठ कट ऑफ लागलेला आहे, प्रकल्पग्रस्त असेल तर पंच्याऐंशी कट ऑफ लागलेला आहे, भूकंपग्रस्त पंच्याहत्तर लागलेला आहे, होमगार्ड गृहरक्षक दलला होमगार्ड पण म्हणतात, तर एक्क्याण्णव कट ऑफ लागलेला आहे आणि अनाथ असेल तर एक्क्याण्णव कट ऑफ लागलेलं आहे. होमगार्डचं पण इथं जबरदस्त कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो. पुढचा प्रवर्ग आहे S C B C. S C B सीसाठी तेवीस जागा होते, सर्वसाधारण पंच्याण्णव कट ऑफ लागलेला आहे, खेळाडू असेल तर शहात्तर लागलेला आहे, प्रकल्पग्रस्त एक्क्याण्णव लागलेला आहे, होमगार्ड असेल तर एक्क्याण्णव आणि अनाथ असेल तर एकोणऐंशी. अशा प्रकारे एस सी बी सी प्रवर्गाचा हा कट ऑफ आहे मित्रांनो. इथं सर्वात कमी कट ऑफ लागलेला आहे फक्त ई डब्ल्यू एसचं सर्वसाधारण.
ओके, ई डब्ल्यू एससाठी तेवीस जागा होते. तर सर्वसाधारणचं फक्त कट ऑफ अडुसष्ट कट ऑफ लागलेला आहे. किती मित्रांनो? फक्त अडुसष्ट कट ऑफ लागलेलं आहे. खेळाडू असेल तर बहात्तर, प्रकल्पग्रस्त असेल तर चौऱ्याहत्तर आणि बाकी कोणाला जागाच नव्हते तर. आणि लास्ट ओपन, ओपनसाठी त्रेसष्ट जागा होते. सर्वसाधारण सर्वात हायेस्ट कट ऑफ सत्त्याण्णव मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. खेळाडू असेल तर एक्क्याण्णव मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त पंच्याण्णव लागलेला आहे, बापरे. भूकंपग्रस्त एकोणनव्वद, माजी सैनिक पन्नास, अंशकालीन एक्कावन्न, पोलीस पाल्य अडुसष्ट, होमगार्डसाठी तर बघू शकता मित्रांनो पंच्याण्णव कट ऑफ लागलेलं आहे, अनाथसाठी एकोणसाठ. तर अशा प्रकारे S R P F गट क्रमांक पाच हा कट ऑफ आहे मित्रांनो. तर हे जे तुम्ही बघू शकता नव्वदच्या वर म्हणजे पाच किलोमीटर आउट ऑफ आहे त्या उमेदवारांचं आणि ओपनचा कट ऑफ सर्वात जास्तच असते. बाकीच्या कॅटेगरी तुम्ही बघू शकता मित्रांनो, O B C, S B C, N T C, N T D, N T B, इथं पण व्ही जे ए आणि एस टी इथं सर्व नव्वदच्या वरच आहे. नव्वद, पंच्याण्णव, त्र्याण्णव असाच कट ऑफ लागलेला आहे. याच्यावरनं तुम्ही विचार करू शकता उमेदवारांची तयारी कशा प्रकारे आहे. मैदान चाचणीची तर तयारी जबरदस्त आहे आणि लेखी परीक्षेची पण तयारी तसंच असायलाच पाहिजे मित्रांनो. इथं तुम्ही बघू शकता शंभरपैकी शंभर मार्क घेतलेले जवळपास चौतीस ते पस्तीस उमेदवार आहेत. अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव जबरदस्त मार्क घेतलेले आहेत मित्रांनो. तर इथं पाच किलोमीटर पैकीच्या पैकी असणार आहे तिथं. ओके, तर त्यासाठी कट ऑफ पण जबरदस्त लागलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यांचा मी कट ऑफ लिस्ट वेळोवेळी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे मित्रांनो. इंस्टाग्राम, टेलीग्राम, व्हॉट्सअपमार्फत आणि यूट्यूबमार्फत तर पूर्ण डिटेल मी व्हिडिओ बनवत आहे. तुम्ही तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी.